I love Muhammad या एका बॅनरमुळे सध्या संपूर्ण देशभरामध्ये राजकीय धार्मिक वादळ उसळल्याचं पाहायला मिळतंय. कानपूरमध्ये पडलेली ही वादाची ठिणगी आता एका एका पायरीने वाढत जात उन्नाव, बरेली, गोध्रा, काशीपासून महाराष्ट्रात मुंबईपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. याच पार्श्वभूमीवर सध्या रस्त्यांवर घोषणाबाजी, मोर्चे, चकमकी, अटकसत्र हे सगळं सुरू आहे. अगदी दारापर्यंत, मुंबईपर्यंत येऊन पोहोचलेला हा I love Muhammad हा वाद नेमका काय आहे, या वादाचे पडसाद आता कसे उमटत आहेत, हे सगळे तपशील आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. loksattaच्या रिसर्च डेस्कवरील डॉक्टर शमिका सरवणकर यांनी आपल्या लेखातून दिलेल्या माहितीनुसार I love Muhammad हा वाद आपण आता जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. हा जो I love मोहम्मदचा वाद आहे हा खरं तर उत्तर प्रदेशमधील कानपूर या शहरापासून सुरू झाला होता. मात्र आता हा वाद फक्त कानपूर किंवा उत्तर प्रदेश पुरता मर्यादित न राहता याचे पडसाद संपूर्ण देशभर उमटत आहेत. उत्तराखंड, तेलंगणा, अगदी महाराष्ट्रात सुद्धा मुस्लिम समुदायातील अनेकांनी अक्षरशः रस्त्यावर उतरून या प्रकरणी तीव्र आंदोलन पुकारलेलं दिसून येत आहे. दुसरीकडे काशीपूर, हैदराबाद अशा विविध ठिकाणी याचसाठी आंदोलन, मोर्चा सुद्धा काढला जातोय आणि ज्या ठिकाणी हे मोर्चे होत आहेत त्या ठिकाणी या आंदोलकांशी अनेकदा पोलिसांच्या चकमकी झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. हा वाद खरं तर सुरू झाला 4 सप्टेंबर 2025ला ईद ए मिलाद उन नबीच्या मिरवणुकीदरम्यान काही मुस्लिम समुदायातील लोकांनी I love Muhammad असा लिहिलेला एक बॅनर अनेक ठिकाणी लावला होता. अर्थात या गोष्टीला हिंदू संघटनांकडून आक्षेप घेण्यात आला. हा एका वेगळ्या प्रकारचा नवा पायंडा आहे आणि या माध्यमातून ते इतरांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न करतायत असं म्हणत हिंदू संघटनांनी आक्षेप घेतला आणि त्यानंतर स्थानिक पोलिसांना सुद्धा या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करावा लागला. या प्रकरणी स्थानिक पोलीस उपायुक्त दिनेश त्रिपाठी यांनी जेव्हा इंडिया टुडेशी संवाद साधला तेव्हा त्यांनीही असं म्हटलं की अशा प्रकारे कुठल्याही धर्मीयांना नवा पायंडा किंवा नवी परंपरा रुजू करण्याची परवानगी नाहीये, त्यामुळे या प्रकरणात हस्तक्षेप करत कारवाई सुरू झाली. मात्र कारवाईमध्ये जी FIR झाली त्यामुळेच खऱ्या अर्थाने यामध्ये अडचणी वाढल्या असं म्हणता येईल. FIR मध्ये काय झालं तर झालं असं की कानपूर पोलिसांनी 9 सप्टेंबरला या प्रकरणी जो FIR दाखल केला त्यामध्ये असं म्हटलं गेलंय की ईद ए मिलाद उन नबीच्या बारावफात या मिरवणुकीदरम्यान वेगळ्या ठिकाणी तंबू टाकून नवा प्रघात सुरू करण्याचा आणि या माध्यमातून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न झाला आणि याच पार्श्वभूमीवर 9 लोकांच्या नावाने आणि 15 अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या ठिकाणी पोलिसांकडून सुद्धा असं स्पष्टीकरण देण्यात आलंय की पारंपरिक ठिकाणी एक नवा तंबू टाकून अन्य ठिकाणचे अन्य धर्मीयांचे तिथे पोस्टर्स असताना हा बॅनर लगावण्यात आलाय आणि त्याच्यामुळे हा वाद जास्त उफाळून आला होता. एकीकडे हा वाद वाढतच होता, पोलिसांनी केलेल्या या कारवाईवरती समुदायाकडून टीका होतच होती. मात्र अशातच AIMIMचे अध्यक्ष Asaduddin Owaisi यांनी एक अशी पोस्ट केली की ज्यामुळे या वादाला अगदी राष्ट्रीय स्तरावरती ओळख मिळाली आणि त्यामुळे हा वाद आणखीनच वाढला. एका अर्थाने या वादाच्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम झालं असं म्हटलं जातंय. AIMIMचे जे अध्यक्ष आहेत Asaduddin Owaisi यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टवरती I love Muhammad असा बॅनर लगावणं किंवा अशी घोषणा देणं हा गुन्हा नसल्याचं म्हणत कानपूर पोलिसांना टॅग केलं होतं. अर्थात यावरून त्यांनी कानपूर पोलिसांच्या कारवाईवर सुद्धा टीका केली आणि म्हणूनच कानपूर पोलिसांनी प्रत्युत्तर देत असताना ही जी काही कारवाई झाली आहे ती बॅनर लगावल्यासाठी नव्हती, तर तुम्ही वेगळ्या ठिकाणी एक नवा प्रघात सुरू करण्यासाठी हे बॅनर लावलेत आणि यावेळी इतर धर्मियांचे जे बॅनर्स तिथे अगोदरच होते ते पोस्टर्स हटवण्यासाठी किंवा त्यांना नुकसान पोहोचवण्यासाठी अशा प्रकारची कारवाई किंवा अशा प्रकारचं कृत्य केलं गेलं आणि म्हणून या ठिकाणी कारवाई करण्यात आली असं उत्तर देण्यात आलं. हा सगळा वाद फक्त एका पोस्ट पुरता किंवा पोलिसांच्या कारवाई पुरता न राहता आता खऱ्या अर्थाने देशभरामध्ये याचे पडसाद उमटत आहेत. अगदी महाराष्ट्रात मुंबईमध्ये मालाड भागातील मालवणी परिसरामध्ये सुद्धा I love Muhammad हे बॅनर लगावण्यात आले होते. मुस्लिम समुदायातील अनेक आंदोलकांनी पुढे येत अशा प्रकारच्या कारवाईवरती टीका करत ज्यांच्या विरुद्ध ही कारवाई झाली आहे ती कारवाई थांबवण्यात यावी, हे गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी केलेली आहे. फक्त मुंबईतच नाही तर इतर राज्यांमध्ये, जसं की इतरही अनेक राज्यांमध्ये अनेक शहरांमध्ये हा वाद पोहोचल्याचं दिसून येतंय. उदाहरण द्यायचं झालं तर उन्नावमध्ये सुद्धा या कारवाईनंतर, म्हणजे कानपूरमधल्या कारवाईनंतर उन्नावमध्ये I love Muhammad असं लिहिलेले बॅनर्स घेऊन अनेक आंदोलक हे रस्त्यावर उतरले होते. मात्र जेव्हा हे आंदोलक रस्त्यावर उतरले तेव्हा त्यांनी पोलिसांवर दगडफेक केली आणि त्यानंतर या प्रकरणात सुद्धा तब्बल 8 जणांच्या विरुद्ध FIR दाखल झाले आणि 5 जणांना अटक करण्यात आली. असाच प्रकार घडला बरेलीमध्ये. तिथे सुद्धा I love मोहम्मदचे बॅनर घेऊन स्थानिक रहिवासी हे आंदोलनासाठी उतरले होते. त्यावेळी सुद्धा पोलिसांबरोबर या स्थानिक रहिवाशांची चकमक झाल्याचं दिसून आलं. गुजरातमधील गोध्रा येथे ही निदर्शनं चालू असताना चक्क पोलीस ठाण्यामध्ये घुसून तोडफोड करण्यापर्यंत आंदोलकांची मजल गेली होती आणि याचाच भाग म्हणून 17 जणांना अटक करण्यात आली आणि 80च्या वर लोकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले होते. लखनौमध्ये सुद्धा विधानभवनाच्या गेट क्रमांक 4च्या बाहेर महिलांनी, मुस्लिम महिलांनी शांततामय आंदोलन करत मोहम्मद पैगंबर यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली होती. तर उत्तराखंडच्या काशीपूर येथील अली खान या भागामध्ये सुद्धा पोलीस आणि स्थानिक रहिवासी, स्थानिक आंदोलक जे होते त्यांच्यामध्ये चकमक झाल्याचं, त्यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचं सुद्धा आढळून आलं. या संपूर्ण प्रकरणामध्ये मुस्लिम समुदायाच्या वतीने जे आंदोलन केलं जात आहे त्या सर्व आंदोलकांचं म्हणणं असं आहे की I love Muhammad या नावाच्या किंवा या I love Muhammad हा जो बॅनर काढून टाकलाय, सामुदायिक कारण देत हा जो बॅनर काढून टाकलाय असं करण्यावरून मुस्लिम समुदायाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणण्याचं काम पोलिसांकडून केलं जात आहे आणि त्यामुळे ज्यांच्यावरती ही कारवाई झाली आहे ती कारवाई तातडीने थांबवण्यात यावी आणि या सगळ्यांविरुद्ध जे गुन्हे दाखल झाले ते सुद्धा मागे घेतले जावे. आता या संपूर्ण प्रकरणात मी मगाशीच म्हटलं तसं हा वाद अक्षरशः मुंबईपर्यंत येऊन पोहोचलाय. मालाडमधील मालवणी या भागामध्ये सुद्धा I love Muhammad असं लिहिलेले बॅनर्स पाहायला मिळाले होते. त्यामुळे आता मुंबई पोलीस सुद्धा या प्रकरणामध्ये सक्रिय होऊन नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या एकूण वादामध्ये आतापर्यंत हे अपडेट समोर आले आहेत, मात्र हा वाद इथवर थांबलेला दिसून येत नाहीये. वाद आणखीन वाढण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी loksattaच्या YouTube चॅनलला आणि loksatta.com या साईटला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.